माझं नाव समाधान बचुटे. मी रहिवासी शेलगाव गांजी येथील असून ही शेलगाव गांजीची अंगणवाडी आहे. शेलगाव गांजीची अंगणवाडीची अवस्था तुम्ही बघू शकता अगोदर. ही शेलगाव गांजीच्या अंगणवाडीची अवस्था आहे. इथे मदतनीस म्हणून जे निवड झालेली आहे ते मदतनीस आजपर्यंत सुद्धा ही अंगणवाडी उघडलेली नाही. तर हे शासन याला जबाबदार आहे का कोण आहे याला जबाबदार? ह्याची अंगणवाडीची अवस्था बघू शकता तुम्ही. हे सगळं आयचन घालेलं आहे, हे सगळं हे घाण पडलेलं आहे. शाळा काही नाही, मदतनीस आलेली नाही. मी चौकशी केली असता पूर्ण गावात जेवढी बी नवीन भरती झालेली आहे पूर्ण मदतनीस अंगणवाडी उघडलेली आहेत, भात शिजवत आहेत, मुलांना शाळेत अंगणवाडीत आणलेलं आहे. पण ही गांजी गावात अजून कसं काहीच झालेलं नाही आणि इथली अवस्था सगळी खराब झालेली आहे. ह्याच्याकडे कर्म.